Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिकमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये नाशिकच्या जागेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या गळ्यात लोकसभेच्या उमेदवारीची माळ पडली. सर्वसामान्यांचा नेता अशी ओळख असलेल्या राजाभाऊ वाजे यांच्या सिन्नर विधानसभा मतदारसंघातून लोकसभेच्या प्रचाराचा नारळ फुटला. सिन्नर विधानसभा मतदारसंघ म्हणजे राजाभाऊ वाजे यांचं होम पिच मानलं जातं. त्यामुळं होम पिचवरून लोकसभेच्या प्रचाराची सुरुवात जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून करण्यात आली. माजी आमदार आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे हे आपल्या कुटुंबातील एक सदस्य असल्याचा अनोखा संदेश या जनसंवाद मेळाव्यातून देण्यात आला. राजाभाऊ वाजे यांना निवडणुकीसाठी तब्बल 69 लाख रुपयांची लोकवर्गणी या जनसेवा मेळाव्यात मिळाली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सिन्नरमधील सामान्य नागरिक, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, युवक यांनी या जनसंवाद मेळाव्याला हजेरी लावून राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार नितीन भोसले, संपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, जिल्हा प्रमुख जयंत दिंडे, महानगर प्रमुख विलास शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष विष्णू थेटे, जयेशभाई पोकळे, बाळासाहेब वाघ, भारत कोकाटे, रवींद्र चव्हाणके आदी मान्यवर तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.